नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. मान्सून हा महाराष्ट्रात दाखल झालेला आहे, त्यामुळं आता शेतकऱ्यांना खरीप पेरणीची आतुरता लागलेली आहे आणि त्यासाठी लगबगसुद्धा सुरू झालेली आहे. मान्सूनचा पाऊस यंदा चांगला बरसेल असं हवामानशास्त्र विभागानं पहिल्या अंदाजात सांगितलेलं आहे खरं, पण आता याच संदर्भात हवामानशास्त्र विभागानं अधिक अचूकतेनं हवामानाचा अंदाज देण्यासाठी एक नवीन तंत्रज्ञान स्वीकारलं आहे. तर हे तंत्रज्ञान आहे पुणे येथील I I T M या संस्थेनं, म्हणजेच Indian Institute of Tropical Meteorology या संस्थेनं विकसित केलेलं एक तंत्रज्ञान. या तंत्रज्ञानाचा वापर करून चौसष्ट टक्के अधिक अचूक असा हवामान अंदाज हा हवामानशास्त्र विभागाला वर्तवता येणार आहे. आणि यासाठीच हे तंत्रज्ञान सोमवारी म्हणजेच सव्वीस मे रोजी हवामानशास्त्र विभागानं I am डीला म्हणजेच भारतीय हवामानशास्त्र विभागाला सुपूर्द केलाय. पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे जे मंत्री आहेत जितेंद्र सिंग यांच्या हस्ते ही भारतीय हवामानशास्त्र विभागाला तंत्रज्ञान ही टेक्नॉलॉजी सुपूर्द करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळं आता पुढील काळात शेतकऱ्यांना अधिक अचूक असा हवामान अंदाज मिळणार आहे. मग हे तंत्रज्ञान नेमकं काय आहे, याच्यामुळे खरंच शेतकऱ्यांना अचूक हवामान अंदाज मिळू शकतो, त्यामध्ये काही तथ्य आहे का, याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर पुणे येथील I I T M ही जी काही संस्था आहे, Indian Institute of Tropical Meteorology, या संस्थेत दोन हजार बावीसपासून B F S Bharat forecast system या तंत्रज्ञानावरती रिसर्च म्हणजे संशोधन सुरू होतं आणि हाच रिसर्च पूर्ण करून हे अद्ययावत तंत्रज्ञान भारतीय हवामानशास्त्र विभागाला या संस्थेकडून सुपूर्द करण्यात आलेलं आहे. यासाठी पृथ्वी विज्ञान मंत्रालयानं पुढाकार घेतला आणि या संदर्भातली माहिती देताना पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे सचिव रविचंद्रन यांनी असं सांगितलंय की या तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळं आता अधिक अचूक पद्धतीनं हवामान अंदाज वर्तवता येणार आहे. या नवीन तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य असं आहे की या तंत्रज्ञानामुळं आता जवळपास सहा किलोमीटरच्या रेडियसमधला म्हणजेच परिघातला हवामान अंदाज हा अचूक पद्धतीनं वर्तवला जाऊ शकतो. खरं तर यापूर्वी भारतीय हवामानशास्त्र विभाग हा आधीची जी काही तंत्रज्ञान प्रणाली होती ती वापरून बारा किलोमीटरच्या परिघातील हवामान अंदाज हा वर्तवत होता. म्हणजेच आता तो रेडियस कमी झाल्यामुळं अधिक अचूक पद्धतीनं गाव पातळीवर हवामान अंदाज सुद्धा भारतीय हवामानशास्त्र विभागाला वर्तवता येणार आहे, असा दावा सुद्धा एम रविचंद्रन यांनी केलाय. या तंत्रज्ञानाचा वापर करून उष्णतेच्या लाटा, अतिवृष्टी आणि त्यासोबतच चक्रीवादळाचा अंदाजही काही दिवस आधी हवामानशास्त्र विभागाकडनं जारी करण्यात येईल आणि त्यामुळं शेतकरी असतील तर शेतकऱ्यांना त्यामधून नुकसान होणार नाही यासाठी दक्षता सुद्धा घेता येईल. या संदर्भातही हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक मोहपात्रा यांनी असं सांगितलंय की या तंत्रज्ञानाचा स्वीकार केल्यामुळे हवामानशास्त्र विभागाला अचूक आणि गाव पातळीवरचा अंदाजसुद्धा देता येणार आहे. तसंच दुसरीकडे या तंत्रज्ञानाचा वापर हा भारतासोबतच उष्णकटिबंधीय जे देश आहेत त्यांच्यासाठी सुद्धा करण्यात यावा यासाठीही पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या मार्फत माध्यमातून काही प्रयत्न केले जाणार आहेत असा दावा सुद्धा पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या मार्फत करण्यात आलेला आहे. खरं तर या तंत्रज्ञानामध्ये टी सी ओ या कोडची अंमलबजावणी करून अंदाज सुधारण्यात आलेला आहे आणि त्यामुळं तीस ते चौसष्ट टक्क्यांनी हवामानशास्त्र विभागाचा अंदाज सुधारणार आहे आणि त्यामध्ये रडार आणि इतर प्रणालीपासून अधिकाधिक डेटा संकलित करण्यात येणार आहे, ज्यामुळं येणाऱ्या काळात आणखी सुधारणा होईल असं पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे सचिव एम रविचंद्रन यांनी सांगितलं आहे. जसं मी तुम्हाला आधी म्हणालो की बारा किलोमीटर ऐवजी आता सहा किलोमीटर रेडियसच्या म्हणजेच रेझोल्युशनच्या अंतर्गत हा हवामान विभागाचा अंदाज वर्तवला जाणार आहे. याचा अर्थ काय तर तेही सांगतो. म्हणजे सहा किलोमीटरपर्यंत याचा रेडियस वाढवला जाणार आहे आणि त्यामुळं पूर्वी एक अंदाज जो बारा किलोमीटरच्या क्षेत्रात सुमारे चार गावांसाठी चार गावांचा समावेश करून वर्तवला जात होता, त्यामध्ये आता आपण प्रत्येक गावासाठी स्वतंत्र अंदाज हा हवामानशास्त्र विभागाकडून पुढच्या काळात पाहणार आहोत. त्यामुळं अशा प्रकारचा दावाही पृथ्वी विज्ञान मंत्रालयाकडून आणि त्यांच्या सचिवांकडून करण्यात येतोय. आता बी एफ एस या प्रणालीचा फायदा नेमका शेतकऱ्यांना कसा होऊ शकतो किंवा याची वैशिष्ट्ये काय आहेत तर तेही समजून घेऊयात. उष्णकटिबंधीय प्रदेशात हवामान अतिशय अनिश्चित अशा स्वरूपाचं असतं, त्यामुळं अतिवृष्टी असेल, चक्रीवादळ असेल, उष्णतेच्या लाटा असतील यासारख्या घटनासुद्धा अनेकदा अचानक पद्धतीनं आणि स्थानिक स्वरूपात घडत असतात. आता बी एफ एस तंत्रज्ञानामुळे याचे अचूक अंदाज हे शेतकऱ्यांना मिळू शकणार आहेत, त्यासोबतच नागरिकांना सुद्धा मिळणार आहेत. पूर्वीच्या प्रणालीमध्ये संपूर्ण प्रदेशाचा अंदाज मोठ्या क्षेत्रावरून दिला जात होता, ज्यामुळे स्थानिक पातळीवरती अंदाज हा अचूक पद्धतीनं वर्तवला जात नव्हता. म्हणजे आपल्याकडे मोठ्या प्रमाणात मंडळाच्या ता-, पातळीवरती हवामान अंदाज हे वर्तवले जात होते आणि त्यामुळं आपण अनेकदा असं सुद्धा शेतकऱ्यांनी अनुभवलंय की एका शिवारात पाऊस पडतोय, परंतु तिथून पाचशे मीटर किंवा दोन किलोमीटरच्या अंतर्गत जी काही परीघ येतो त्यामध्ये पाऊस पडत नाही. एकीकडे ऊन तर एकीकडे पाऊस, अशी परिस्थिती सुद्धा बहुतांश वेळेस आपण आपल्या गावाच्या पातळीवरती सुद्धा अनुभवलेली आहे. परंतु आता बी एफ एस या तंत्रज्ञानामुळं हे सोपं होईल असा I am डीचा सुद्धा दावा आहे. शेतकऱ्यांना या तंत्रज्ञानाचा काय फायदा होणार असा प्रश्नही तुमच्या मनात आला असेल. तर पहिल्यांदा तर अचूक पर्जन्यमानाचे अंदाजही या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतात आणि त्यामुळं आपल्याला पेरणी कधी करायची आहे, आपल्याला पिकाची काढणी कधी करायची आहे, पिकाला खत कधी घालायचं आहे किंवा कीटकनाशकाची फवारणी कधी करायची आहे याचं नियोजन शेतकऱ्यांना करता येणार आहे. दुसरीकडे चक्रीवादळ आणि अतिवृष्टीच्या पूर्वसंदेशामुळं आपली जी काही काढणी असेल किंवा पिकांवरची विशिष्ट पद्धतीची मशागत असेल तीही आपल्याला वेळेत करता येऊ शकते. म्हणजेच पूर्वसूचना या महत्त्वाच्या ठरणार आहेत. तिसरं म्हणजे शेतीतील कामं आपण वेळेवरती करू शकतो. खरं तर थंडी असेल किंवा उष्णतेच्या लाटा असतील किंवा वादळी हवामान असेल याचा अंदाज लावूनच पिकाची पेरणी, खत टाकणं, कीटकनाशक या प्रकारची कामं किंवा कीटकनाशकाचा वापर या प्रकारची कामं आपण आपल्या शेतात करू शकतो आणि त्याचं पूर्वनियोजनसुद्धा चांगल्या पद्धतीनं करू शकतो असाही दावा काही जाणकार करतायत. आणि यामुळं शेतकऱ्यांचं आर्थिक जे काही नुकसान आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणात टळू शकतं. आपल्याला समजा काही दिवस आधी म्हणजे सहा दिवस आधी आपल्या गावामध्ये, आपल्या मंडळामध्ये काय पद्धतीचं हवामान राहणार आहे याचा जर का अंदाज आला तर शेतकरी त्याच्या कामाचं व्यवस्थापन किंवा नियोजन अधिक काटेकोर पद्धतीनं करू शकतो असंही बोललं जात आहे. या तंत्रज्ञानाचा वापर हा शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं करून देण्यात येणार आहे, म्हणजे त्यासाठी इंटरनेट लागणार आहे का, का एस एम एसच्या सेवेतनं ही सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. कारण की गावाखेड्यांमध्ये आजही पाऊस असेल किंवा इतर नैसर्गिक आपत्ती असतील त्या दरम्यानच्या काळात नेटवर्क आणि इंटरनेट सुविधा मोठ्या प्रमाणात वापरता येऊ शकत नाहीत, ही सुद्धा एक मर्यादा आहे. त्यामुळं या पद्धतीचे अंदाज नेमके कसे वर्तवले जाणार आणि ते लोकांपर्यंत, ग्रामीण भागातील लोकांपर्यंत कसे पोहोचवले जाणार हाही एक मूळ मुद्दा आहे. आणि त्यामुळंच बी एफ एस पुढच्या काळात सुद्धा या तंत्रज्ञानाला धरून काही सुधारणा करण्याचे प्लॅन्स हे I am डीला आणि पृथ्वी विज्ञान मंत्रालयाला सुद्धा आखावे लागतील असं जाणकार सांगतायत. त्यामुळं पुढच्या काळात या तंत्रज्ञानाचा वापर करून खत फवारणी यासारख्या कार्यक्रमाची सुद्धा आखणी करता येऊ शकते का आणि त्यातनं शेतकऱ्यांना अत्याधुनिक पद्धतीनं हवामान अंदाज देता येऊ शकतो का याच्याबद्दलही चाचपणी हवामानशास्त्र विभागाला आणि मंत्रालयाला करावी लागेल, हेही तेवढंच खरं आहे. तर या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. बी एफ एस या नवीन प्रणालीबद्दल, भारत फॉरकास्ट सिस्टमबद्दल तुम्हाला काय वाटतंय? हवामानशास्त्र विभागाचे आणि पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे जे काही दावे आहेत त्याबद्दल तुमचे मतं जी काही आहेत ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.